कृष्ण भगवान की जय। harivijay adhyay 31। श्री गणेशाय नमः। ओम नमोजी सद्गुरु पंचाक्षरा। श्री ब्रह्मानंद्या सौख्य समुद्रा। तू परात्पर सोयरा। नामारूपातीत जो। स्वरूप रूप गुणवर्ण। तुझे ठाई नाहीत मुळाहून। सच्चिदानंद घनपूर्ण। हेही बोलणे साहे। अनंत ब्रह्मांडे कडो वाकडी। माया तुझी घडू मोडी। परी तू न इकडे एक घडी। न पाहसी विलोकुनी। परी जीव पडले अविद्येचा फासा। त्यासी उद्धरावा जगदीशा। द्वारके माझे पुराण पुरुषा। अवतरला म्हणोनी। सांडोनिया योगमुद्रा। सगुण झाला ही यादवेंद्रा। मन्मथ जनका त्रिभुवन सुंदरा। विश्वोद्धारा विश्वका। तिसावयेसे अध्यायी कथन। सत्यभामेने केले कृष्णादान। तुळेवर तुळशीपत्र ठेवून। रुक्मिणीने कृष्ण सोडविला। यावरी एकदा कमलोद्भव सुत। जो व्यास वाल्मिकांचा गुरु सत्य। ध्रुव प्रल्हाद परमभक्त। ज्याचे अनुग्रह उद्धरले। चतुर्दश विद्या 64 कला। करतला मलतयाशी सकला। ज्याचे ऐकता गायन कळा। ब्रह्म हरिहर डुलती। चारी वेद मुखोद्गत। सर्वशास्त्री पारंगत। सामर्थ्य त्याचे अद्भुत। त्रैलोक्यवंदी जयासी। भूत भविष्य वर्तमान ज्ञान। हे ज्या पुढे उभे कर जोडून। न लागता एकची क्षण। ब्रह्मांड मोडून रची पुढती। अन्याय देखताची सत्वरा। जो शिक्षा करी विधी हरहरा। ज्ञानी कृपाळू ऐसा दुसरा। ब्रह्मांडोरा माझे नसे। ऐसा तो नारद मुनीश्वर। तीर्थे करीत समग्र। दक्षिण समुद्री रामेश्वर। तेथे सत्वर पातला। तो येथे देखिला समीरसुत। जो ज्ञानी भक्त विरक्त। जो श्रीरामाचा प्रिय पात्र। प्राणाहुनी पलीकडे। जो दक्षिण समुद्री करी अनुष्ठान। अंतरी आठविले श्रीराम ध्यान. नेत्री वाहे प्रेमळ जीवन. वेधले मन श्रीरामे. तो ब्रह्मानंदन आला तेथे. तो अंतरी कळले हनुमंता ते. ध्यान विसर्जन नारदाते. भेटावया धानविला. घरा आला संतजन. जे हरीशी आवडती प्राणाहून. त्यांचा अभेर करुणी जाण. जो का ध्यान करू बैसे. तोची दुरात्मा खळ निर्धारी. हरे म्हणे मुख्य माझा वैरी. जो माझ्या संतांचा अपमान करे. मी नाना प्रकारे निर्धारी त्याते. करुणी संतांचा अनादर. जो माझी पूजा करी पामर. पूजा नव्हे जो दत्ता प्रहार. तेने मज समर्पिला. ओलांडोनी पूजा समग्र. जो संतांचा करी परमादर. तेने कोठी मकाचे फळ निर्मळ निर्धार. मज समर्पिले ते देवशी. असो आठवणी हनुमंत. प्रेमे नारदाचे चरण धरित. दोघे भेटले तेव्हा अद्भुत. प्रेम रसन सावरे. दोघेही योगी परमनिर्धारी. दोघेही बाळ ब्रह्मचारी. दोघेही आवडते श्रीहरी. इंद्रिणीहून अत्यंत. दोघेही केवळ भक्त. दोघेही ज्ञाने विरक्त. दोघेही विचारती नित्यमुक्त. पुरुषार्थ अद्भुत दोघांचा. एक हरी एक उमावर. एक नऊ मृगांक एक मित्र. एक तैसे दोघे नारद वायुकुमार.
श्रीमालिंगन पै देते. हनुमंते तृणासन घालुनी वरी बैसविला ब्रह्मानंदन. प्रेमे करुण शरणशालन केले पूजन यथाविधी. नारद म्हणे हनुमंता ते कैसा तू काळ क्रिमतोसी येथे. ऐसे ऐकता वायुसुते सप्रेमचित्त होऊनी बोले. श्रीराम अवतार संपल्यावरी मी राहिलो दक्षिण सागरी. श्री रामचरित्र आठविता अंतरी हृदय होत सद्गदित. एक बाण एक वचन एक पत्नी व्रत रघुनंदन. जो सत्याचा सागर पूर्ण स्वानंद घन रूप ज्याचे. ऐसे सांगता हनुमंत प्रेमे भरे दाटला अत्यंत अत्यंत. नारद म्हणे रामकथामृत अद्भुत तेथे बुडे घेई सदा. आणि पृथ्वीवरील तीर्थे बहुत ती एकदा विलोकी समस्त. तीर्थे भेटती साधू संत जे का डोलती ब्रह्मानंदे. संत दर्शने सर्वात सार या लागे तीर्थे करती समग्र. ऐसे बोलून ब्रह्मपुत्र निराळपंथे चालिला. मुखी श्रीराम गुणगात द्वारकेशी आला अकस्मात. कृष्णे देखता जलोद्भव सुत आसनी बैसुनी पूजला. हरिपुसे सकळ वर्तमान नारद म्हणे ढुंढले त्रिभुवन. कृष्णा तीर्थे करिता संपूर्ण सेतुबंधासी पावलो. येथे देखिला श्रीराम भक्त महायोगी वीर हनुमंत. काय वर्णू ज्याचे गुण अद्भुत ऐसा विरक्त दुसरा नाही. तो तीर्थे करीत यावेंद्रा येईल तुमच्या निजनगरा. हरी शोधित या ब्रह्मोंडद्वारा ऐसा दुसरा न भेटे. ऐसे ऐकता जगजेठी नारदाचे कंठी घाली मिठी. म्हणे तो केव्हा देखेन दृष्टी सांगसी गोष्टी जायाशी. नारद ऐशिया भक्ता करुण वाटे ओवाळून टाकावा प्राण. सद्गती झाला जगज्जीवन. मग ब्रह्मानंदन बोलिला भक्तवल्लभा राजीव नयना तो त्वरितीची येईल तुमचे दर्शना. असो इकडे हनुमंत तीर्थाटना निगता झाला ते वदा. संपूर्ण पाहुण दक्षिण मानस हनुमंताला गौतमी रास. ज्योतिर्लिंग त्र्यंबक विशेष महिमा ज्याचा न वर्णवे. देखोनी पंचवटी स्थान हृदय गैवरले वायुनंदन. म्हणे येथे माझे स्वामी राहून दंडकारण्य उद्धारिले. पुढे पश्चिम पंथे चालिला मारुती तो दृष्टी देखिली द्वारावती. तैसे अयोध्या पूर्वी देखिली होती तैसे निश्चिती दिसे हे. लक्षावधी कळसे एकसरे झळकली रत्न खचित गोपुरे. अहोरात्र मंगळतुरे द्वारके माझे गरजते. चित्र विचित्र मंदिरे आळूवाळी झळकती सुंदरे. निळरत्नांची मयुरे प्राण नसता धावते. पाचूचे ना रावे घरोघरी नाना शब्द करते कुसुरी. कल्पवृक्ष दारोदारी अहोरात्र ढोलते. ऐसे द्वारकापुरी देखोनी संतोषला ते अंजनी धनरत्न. पुढे गोमती तेरे येऊन उभा ठाकला नावेक. तो ऋषी धनस्थ बैसला सकळ. जैसे गभस्ती उगवला निर्मळ की मानस सरोवरी मराळ. ओळीने जैसे विराजते हनुमंते सारुणे नसंध्या केले रघुनाथाचे ध्यान. मग सकल द्विजाशी कर जोडून करी नमन हनुमंत. परमनम्र विनीत होऊन द्विजाशी पुसे वायुनंदन. म्हणे या नगराचे नाम कवन सांगावे जे आम्हा ते. कोण राजा नांदतो येथो काय नाम तीर्थाते. देखोने विचित्र वारणाते.
वानरा ते आश्चर्य ऋषी ते वाटते. म्हणती वानर वेश दिसत. परिचतुर्ज्ञानी पंडित. बोलका जैसा अंगरा सूत. महाविरक्त दिसतो हा. संतोषुनिया मुनी बोलती. नगरा नाम द्वारावती. येथे नृप यदुपती. पूर्णावतार आठवा. नदी नाम गोमती सत्य. पैल चक्रतीर्थ पुण्यवंत. येथे ज्या प्राणी यासी अस्ति पडत. चक्रे होती त्याचिया. असे ब्राह्मणासी करुणी नमन. द्वारके भोवती दिव्य ते वन. लोक प्राणेशानंदन. फळे देखोनी संतोषला. सदाफळ वृक्ष विराजित. उंच गेले गगन भेदित. त्या माझे प्रवेशला श्रीराम भक्त. फल भक्षणार्थ ते वदा. दिव्य वृक्षावरी बैसुनी. केले यथेष्ट फलभक्षण. महातरुची शाखा मोडून फळे झोडून टाकिले. फळे घेऊन निजगरे. वनरक्षकाशी झुंगारे. वाकुल्या दावी नाना परे. नेत्रवटारे त्यांच्याकडे. चक्राकार मारी उडी. पुच्छ नाचवी कडो कडो वाकडी. मान हुलवावी घडी घडी. मग वन करता तातडी धावले. वानरे विध्वंसले तरुवर. वनरक्षक मिळाले अपार. म्हणती कैसे आहे वानर. बहुत चार मांडिले. म्हणती वानरा एक वचना. तुवा विध्वंसले दिव्यवन. तुझ ताडतील राजनंदन. मिनकेतन सांभावी. राघव प्रिय म्हणते तया प्रती. कोण आहे येथे नांदतो नृपती. एरू म्हणे राम आणि श्रीपती. अतिपुरुषार्थ बंधू दोघे. ऐसे वनकर बोलते. मग वज्रदेही बोले तया प्रती. श्रीराम एक दाशरथी. सूर्यवंशी अवतरला. माझ्या रामाचे नामधारे. ऐसा कोण आहे उर्वीवरे. नाव सांगारे झडकरे. न नाही नगरी न उरीचे. पाषाण लागता श्रीरामचरणा. उद्धरली गौतमीचे ललना. ते सरजोद्भवाचे कन्या. ते रघुनंदने तारली. माझ्या रामाचे नाम घेता. गणिका उद्धरली तत्वता. तेने मर्दिले ते पौलस्त सुता. देवा समस्ता सोडविले. एक जानकी वेगळी करुणी. सकल स्त्रिया ते कौसल्ये समान. त्या रामाचे नामाभिमान. कोण धरिल दोसरा. तो वनकर बोलते ते वेळी. तो राम पूर्वी आम्ही ऐकला. दशरथे बाहेरी घातला. सवे मेळा मर्कटांचा. सीते सीते म्हणून अलंगी वनी वृक्षपाषाण. आमुचा बळी राम बळकट पूर्ण. यदुवंशी अवतरला. ऐसे एकताचे वचन. क्रोधावला शोकार हरण. भीमरूपी अंजनी नंदन. प्रकट करता जाहला. मने हे द्वारका नगरी. पालथी घालीन समुद्री. पुच्छा पटले ते धरणीवरी. प्रतिशब्द उंबरी उठविला. वानर देखोनी विशाळ. वनकर पळाले सकळ. म्हणती आला महाकाळ. कृष्णादळी सांगो केले. तो एरीकडे मेघश्याम. करीत स्नान संध्यादी सत्कर्म. देवाची पूजा परब्रह्म स्वय आपण करीतसे. एकदा अवघे भक्त मिळोनी. हरिसी विनवती कर जोडुनी. म्हणती तू जगज्जीवन कैवल्य ज्ञानी. पुराण पुरुष सज्जगद्गुरु. तरी एकांती बैसुनी नित्य करतो देवता अर्जुन. तूच देवादिदेव परिपूर्ण. करसी ध्यान कवनाचे. येथे उपकरण सामग्री आणूनी. स्वये देत मन्मथ जननी. तो देवता अर्जुन नयनी. आम्हा लागी दाविजे. मग उघडले देवासन. आत आले भक्तजन. तो रत्न जडित देव्हारा संपूर्ण. मूर्ती सगुण भक्तांच्या. प्रल्हाद नारद पराशर. व्यास वाल्मिक सनतकुमार. अंबरीश स्वामंद हरिश्चंद्र. मूर्ती सुंदर भक्तांच्या. भीष्मलाभ्य शुक शौनिक. ध्रुव धर्म भीमार्जुन दिक व भरत विधुरथ ते गुहक.
परमसात्विक भक्तमूर्ती बळी अभिमन्यु विभीषण उद्धव अक्रूर वायुनंदन सुग्रीव जांबवंत वायुनंदन मूर्ती सगुण भक्तांच्या. ऐसे हरीचे देव्रतार्चन समस्त भक्ती ते देखून सकळ प्रेमे दाटती पूर्ण धरती चरण हारीचे. म्हणती हरी कमलाक्षपत्राशा सदा सच्चिदानंदा सर्वसाक्षा परमात्मया निर्विकल्प वृक्षा कौतुक दीक्षा दाविसी. हरी म्हणे भक्ताविण मी कवणाचे करू ध्यान भक्ताविण चिंतन मज नाही तुझाचे. असो अग्निहोत्रादिक कर्म गोभू हिरण्य दान संभ्रम त्या श्रीकृष्णे आत्मय रामे वेदाज्ञेने चालिजे. दिव्य वस्त्रे अलंकार सर्व लेविजे आकुर उद्धव सभेशी चालना दयार्णव रमाधव तेथे वेळे. उद्धव आकुराचे धरुणी कर स्थिर स्थिर चालला यादवेंद्र. गवाक्षराचे ते गोपी समग्र हरीचे वस्त्रत्र विलोकिते. उद्धवासी म्हणे भगवंत आजी उत्तम शकून होती बहुत. वामनेत्री घडी घडी लवत बहुत स्फुरत वेळोवेळी. वक्षस्थळी येथे स्फुरन न कळे कवनाशी आजी भेटून भेटे वाटले वाटते बहुत समाधान. तो उद्धव वचन बोलत जगदवंद्या जगज्जीवना पद्मजनका मनमोहना भक्तप्रिया करा मधुसूदना न कळे कोणा भेटसे. असे असो सभेचे येता भगवंत जय जयकारे घोष होत दुंदुभी गजरे बाजत मंदी जन गरजते. उठून उभे ठाकले समस्त हरिसिंहासनी बैसत. नारद सनतकुमार भक्त वाट पाहती हरीची. सामगायन परमसुंदर करती नारदाने तुंबर. तव ते वनकर समग्र गाराणे सांगो पातले. हरिशी करुणे नमस्कार बुद्धांजली ठाकले समग्र. मग भूसंक्रेत श्रीधर तया प्रती पुसतसे. तव ते म्हणती जगज्जीवना एक वानर आले जीवना. फळे भक्षुणे वृक्ष नाना मोडून या टाकिले. येणे पुसले आम्हा समस्ता ते कोण रूप नांदतो येथे. त्याचे वचने ऐकून आम्हा ते परम आश्चर्य वाटले. बोलका जैसा बृहस्पती तेजस्वी जैसा गभस्ती वानरवेश परिशक्ती कृतांतकतुल्य दिसत असे. तुमचा तयाशी पुरुषार्थ आम्ही सांगितला जी बहुत की बळीराम आणि कृष्णनाथ अद्भुत महायोद्धे येथे. रामाचे नाम ऐकता साचार शोभला जैसा प्रलय रुद्र. म्हणे एक हरिवंश राम थोर जेणे दशकंधर मारिला त्या रामाचे नाम धरी ऐसा कोण आहे पृथ्वीवरी. आता बंधूचे नाम सांडा धडकरी ना तरी गती बरे न दिसे. आश्चर्य करी श्रीधर तुम्ही बहुत ऐकला वानर. एरू म्हणती त्या समोर मशक वनर वनकर सर्व आम्ही. कोण समोर पाहिल त्यास सर्वांशी एकदासी करील ग्रास. ऐसे ऐकता जगंजीवास गरुडाकडे बिलोकिजे. गरुडाचे मनी गर्व थोर की मी हे एक पुरुषार्थी द्विजेंद्र. हे जाणून इंद्रावर काय वचन बोलिले. म्हणे सुपर्णा तू परमपुरुषार्थी तुझा ऐसा नाही त्रिजगती. सत्वर जाऊन वनाप्रती वानर धरुणी आणावे. तू एकलाच त्यासी आणसी की दळभर काही संगे नेसी. आवेश आला ते उरगपुसी काय हरिसी बोलत. पडत्या आकाशाशी धीर बळे देणार मी पक्षींद्र. त्या मज पाठविता आणावया वानर हेची अपूर्व वाटते. पहा सभा नायक सकळ धरुणी आणतो गोलांगुळ. हरीचे नमन तत्काळ निराळ मार्गे उडाला. वेगे वनात प्रवेश सुपर्ण तो पाठमोरा बैसला वायुनंदन. फळे झेलित कौतुके करुण श्रीराम गुण मुखी गात. तो खगपती म्हणे रे वानरा वन विध्वंसले तुवा परमा. पळवले सकळ वानरा स वनकरा स फळे सकळ भक्षिली. परमान्याय तू वानर तुझ शिक्षा लावीन साचार. ऐसे बोलता वायुपुत्र हास्यवक्त्र बोलिला. मग तो समराजत्मज बोले तयाते तो बहुत जल्पसी तू पुरुषार्थे. परी तुझे नाम सांगा माते कोण तू ते पाठविले. येरू म्हणे माझा पुरुषार्थ जाणे त्रिभुवने समस्त. मे जितेंद्र काश्यपसूत असे दूत श्रीरंगाचा. म्या देव विभांडुनी समस्त पुरुषार्थ केले नेले अमृत. माझे भेने ते भोगेंद्र भयभीत पृथ्वी खाली दळला. हनुमंते स्वमुखे करुण जो आपला पुरुषार्थ वर्णी आपण तो शतमूर्खाहुनी अज्ञान परमदूषण तयाचे. बळ यश कीर्ती धर्म पुरुषार्थी विद्या आपुले परम. आत्मसुमुखे वर्णिनो अधम तुझ ऐसा जाणपा. गरुड म्हणे गोलालुंगा मारण समय तुझ फाटा फुटला. हनुमंत म्हणारे पाखरा तो डळा. मृत्यू समीप मृत्यू आला रे. ऐसे ऐकता खगेंद्र अंबरी उडाले गरजे थोर. तेने नादे अंगज वनजर भयभीत जाहले. हनुमानावरी अकस्मात वेगे लोटला वनिता सुत. जांभडा चांपुणे झडपित परी किंचित न हले. जैसा पृथ्वी पर्वतावरी भ्रमर देखा की महावृक्षावरी मक्षिका की गजस्तंभिती पिपलिका वायू सुता तैसे वाटे. ऐसा एक क्षण जाहला. हनुमंताने सुपर्ण पायी धरला कंठी रवे उचलला. वारण जैसा अकस्मात कासावीस गरुड होत. नेत्र मिचकोने मुख पसरित हनुमंते भिडवूने अकस्मात समुद्रा माझे टाकीला. द्वारकेपासून भिरकविला 60 सहस्र योजने दूर पडला. बहुत कासावीस झाला बुडू लागला सागरात. श्वासोश्वास कोंडले मागुती वरती येत सुवर्ण. म्हणे म्या जे केला अभिमान ते फळ पूर्ण पावलो. कोणी विद्यामध्ये झाले मस्त कोणी धनमध्ये बहुत उन्मत. त्यासे शिक्षा करी भगवंत अभिमान कंचित धरताची. असो गरुड स्मरण करी म्हणे धाव धाव रे मधुकैटभारी. भक्तवत्सला श्रीहरी का मजवरी कोपलासी. दिशा न कळता गरुडा लागुनी तो द्वारावतीचे तेज देखे नयनी. मग तैसेच उडाला गगनी श्रीकृष्ण स्मरण करताचे. म्हणे वनावरुणी जाता तो तो धरील मागुता. म्हणून तो मार्ग सांडून तत्वता अनेक पंथे चालिला. चाचरी जात सुपर्ण महाद्वारे पडे मूर्छा येऊन. हरिसी जाणविता सेवकजन लोळे सुपर्ण महाद्वारे. सेवकी लवला हे उचलोनी आणोनी घातली श्री हरिचरणी. मग सावध करी चक्रपाणी उदक नेत्री लावूनिया. म्हणे काय रे झाले वृत्तांत. गरुड थरथरा कापत वदने बोबडे बोलत शब्द तुटते तसे. म्हणे जे पुराण पुरुषा जरी क्रोध आला होता तुम्हा तरी मज येथेच मेघश्यामा शिक्षा करावी होती स्वहस्ते. मज वानरा हाती मार करविला ती प्रचंड थोर.
मग हास्यमुखे बोले श्रीधर गरुडापती ते ऐका। काय गरुड बोलतोसी की विनोदे आम्हा हससी। तुझे बळे मी कोणासी इंद्रादिकासी न गणेची। तुझे बळे करुडी मी बावळट झालो त्रिभुवन। त्या बहुत वानर आणले बांधून। मिथ्या संपादने करतोसी। तुझ योग्य नव्हे जे काज। परी म्या तुझ पाठविले सहज। गरुडा तुझे प्रताप तेज न सोसवे कोणा ते। की वानर जीवे मारिले किंवा उठवून पळविले। गरुडे डोळा अश्रू आणले हसू लागले सभाजन। गरुड म्हणे मजवरी का कोप अजुनी कंसारी। हरी म्हणे नाभी धीर धरी वर्तमान तरी सांग का। येरू म्हणे हरिकृतांत वानर वेशी आला येथ। आता द्वारका समस्त घालील समुद्रात पालथी। यासे भिडे समारंगिनी ऐसा वीर न दिसे त्रिभुवनी। मज सागरी दिले भिरकावुनी पायी धरुणी सर्वेशा। हरी म्हणे खगेशा तुझ्या आम्हासी थोर भरवसा। तुझी झाली ऐशी दशा आम्हा तो कैसा आटपे। नारदाकडे पाहुनी शनाशना हसे चक्रपाणी। तव तो विनोदे करुणी शेंडी कांडोळी घडोघडी। नारद म्हणे नाम शांडिल्याविन तो कदापि न जाये येथून। हरी म्हणे बावळट आमचे सुपर्ण त्याची गती ही जाहली। मग बळीरामाचे म्हणे श्रीधर कैसा करावा आता विचार। क्रोधे बोले बळीभद्र क्षणात वानरांतो मी। एकाची घाये सगट आताची चूर्ण करीन मर्कट। तो हरीचा पुत्र वरिष्ठ प्रद्युम्न बोलता जाहला। काय काढिले वानर आज आज्ञा करावी मा सत्वर। न लागताची क्षण मात्र धरुण आता आणतो। तयाचा गर्व जाणूनी माधव म्हणे तुम्ही जारे या सर्व यादव। प्रद्युम्न सांभाळादी सर्व पुत्र सिद्ध झाले ते वदा। सिद्ध केले ते चतुरंगदळ धडके वाद्यांचा कल्लोळ। लोक पाहू धावती सकळ अद्भुत नवल वर्तिले। निज भारेचा यादव समुद्र तीरा आले सर्व। तव तो हनुमंत बालनर्व समस्त वीरी देखिला। तो दशकंठ रिपूचे प्रिय पात्र उन्मलित लावणी नेत्र। मग आठवणी या रामचरित्र पाठमोरा बैसला। भुजा दंडकावळी घडोघडी ते पाठ कुरवळी। यादवांच्या वाकुल्या वेळोवेळी परतून या दाबतसे। यादव म्हणती वानरा धीटा रामाचे नाव सोडितो सो मरकटा। तुवास बहुत मांडिला चेष्टा शिक्षा आता लावू तू ते। गदा गदा हसे हनुमंत वीर तरी आले हे बहुत। अत्यंत हसते जलपत गती बहुत न दिसे बरी। हनुमंत म्हणे तुम्हा ते मुख्य कोण ते सांगा मी नामादिनाम। मग बोले ते रुक्मिणी नंदन नाम प्रद्युम्न नाम माझे असे। माझा प्रताप अद्भुत पिता जाणे श्रीकृष्णात। देणे बालपणी मारले दैत्य अगबक केशी कंसादिकी। जरासंध 17 वेळा हरले द्वारका रचली अवलीला। नरकासुराशी वधुनी सकळा गोपी ठेवी आणल्या 16 सहस्र। मग बोले ते अनिल कुमार सांगशी पितयाचा बडीवार। परी तुवा पराक्रम थोर कोठे केला सांगपा। एकलाचे अवघे जन का आले तिथे मारावया लागून। तुम्हा लेकरांशी युद्ध पूर्ण लाजे मन करावया।
तव रे म्हणती रे वानरा, आगळे बोलसी ते पायखा जरा. तू जा आता ते झांडू पर मृत्युपुरा, तरीच कृष्णकुमार आम्ही. ऐसे बोलून ते वेळा स्वर्वी धनुष्य बाण योजिला. बाणांचा पर्जन्य बळे हनुमंतावरी पडियला. अमर्याद येती शर गदा गदा हासे वायुकुमार. वाकुल्या दावे वारंवार यादवांते लक्षुनी. शुष्क तृण पडता बहुत कदा न हले जैसा पर्वत. की पुष्पे वर्षता अद्भुत ऐरावत न मानी जेवी. की संसार सुख लागता सबळ ज्ञाने न ढळे जैसा अचळ. की धुळी उडता ते प्रबळ निर्मळ निराळ न मेळेची. तैसाची ते सीताशोक हरण न मानी यादवांचे बाण. मग पुच्छ कौतुके करुण सोडले प्राण भूमेवरे. पुच्छ देखताचे यादव वीर म्हणते सापडले ते वानर. पुच्छ झोंबती ते समग्र ओढती बळे करोनिया. एक म्हणती खालती पाडावा ओढीत तैसेची सभेशी न्यावा. म्हणून मोठ्या ते घालते ते वदा यादव दृढ पुच्छाची. ओढता ओढता कृष्णकुमार पुच्छ वाढू लागले अपार. तो द्वारके माझे पुच्छ सत्वर प्रवेशित झाले ते वेळी. कौतुक वर्तले अद्भुत आळूआळी पुच्छ धावत. ज्याच्या अंतरी गर्व देखत त्यासी बांधित आळूनी. एक भाग्यामध्ये झाले मस्त कोणाशी न लेखती उन्मत्त. शिके माझे ते बैसुने यस्त तव पुच्छ त्वरित देखिली. भोई पडले चहूकडे पालखी टाकिली ते पुच्छापुढे. पुच्छ घालून या वेडे सबके सहित आवळले. वीर पुच्छे तुरंगासहित तोडा तोडा म्हणती झडकड. तव पुच्छे वरच्या वरी अश्वासहित आवळले. तयाशी हरिनामी नाम भाव परमोन्मत गायक गंधर्व. तेही पुच्छे बांधले सर्व अहंभाव जाणून या. वृक्षी बैसला वायुनंदन तेथून या चालला नाही आसन. परितयांशी गर्व शापले पूर्ण त्यासी बंधन केले पुच्छे. एकाएकी पुच्छ उचलिले यादव वीर धूम लोंबती खाले. हनुमंते मुख पसरले आती विक्राळ ते वदा. तव ते अवघे डोळे झाकती हनुमंत म्हणे तया प्रती. कार्य युद्ध न करती माझे निश्चिती शस्त्रे गाळती सावरारे. तव तीही झाकले नयन म्हणते यासी देता प्रतिवचन. आत्ताच गिळेल लागता क्षण अनर्थपूर्ण ओढवला. एक म्हणती आम्ही गर्व केला म्हणून ईश्वरे का पेरला. की वानव वेशे ते प्रगटला कृतंताची आपण. एक एकाशी दावती खुण त्यासी देऊ नका रे प्रतिवचन. एकदाच वाचवा प्राण हरिचरण पाहू द्या. एक हळीची मिठी सोडवित समुद्रा माझी उडी टाकीत. ऐसे देखोने मारुती पुच्छ समुद्री बुडवित. वृक्ष बैसविला ते सावकाश तेथूनच हेलकावा पुच्छ. यादव करती कासावीस धावा करती हारीचा. अवघे करती कृष्ण स्मरण गळून गेला अभिमान. मुक्त झाले ते अवघे जन एकामागे एक पळती पै. बुभुकारे गरजे वायुनंदन यादव मागे न पाहती परतून. एका वाटे पडती अडखळून वस्त्रे भूषणे गळली. एकाशी हुडहुडी येत एकाशी दातखिळी बैसत. एक सभेशी आले धावत कृष्णवदन नंदन सर्वही. तो सिंहासनी क्षीराब्धजावरी आकर्ण नयन मुख उदार. हासे विस्मित श्रीधर निजकुमार देखुनिया. यादव म्हणती जगन्नायका आता कदा न उरे द्वारका. तो वानर वेशे देखा कृतंताची पळलासे. कृष्ण बोले नारद मूर्ती कैसी करावी आता करणी. तव तो विनोदे करुणी टाळी वाजुनी बोलत. नाव सोडावे सत्वर नाही तरी अनर्थ करील वानर. बळीरामाजवळी आला ब्रह्मकुमार करणी गोष्ट सांगत असे. म्हणे हा रामभक्त हनुमंत त्याने त्रासला लंकानाथ. नगर जाळूनी समस्त अशोकवन विध्वंसले. लक्ष्मणासी लागली जेव्हा शक्ती गिरी द्रोण आणिला ते निगुती गभस्ती. 100 गावे अपपंती ढगे माझे उडाला. पुच्छाचे दुर्ग करुणी वानर रक्षिले ते सुवेळा स्थानी. पाताळी आही मही ते त्रासुनी राघव येणे जेणे सोडविला. बळवंत विरक्त ब्रह्मचारी चिरंजीव आणि ते वज्रशरीरी. ऐसा कोण आहे उर्वीवरी तो जो युद्ध तयाशी. बळीराम म्हणे याशी लागुनी काय करावे मी नारद मुनी. येरू म्हणे जाणे चक्रपाणी मजन काही समजेना. गेला सर्वांचा अहंकार मग काय बोले श्रीब्दजावर. रामरूप दावल्या विन साचार तो वाणेर समजना. अद्भुत गेले गोपाळे तत्काल रामरूपे प्रगटले. आकर्ण विराजिता नेत्रोत्पले करी शोभले धनुष्यबाण. बळीभद्र झाले लक्ष्मण भारत झाला ते पांचजन्य. सुदर्शन झाला शत्रुघ्न नवल विंदान दाखविले. मग म्हणे ते नारद मुनी सत्यभामेशी सांगावे कानी. वेगे जानकीचे रूप धरुणी सभा मंडपे येईजे. स्वयं आपणची निघाला अंतरपुरा माझी प्रवेशला. म्हणे सत्यभामेशी ते वेळा वेगे जानकी व्हावे तुम्ही. भेटीस येतो हनुमंत तुम्ही जानकीचा वेश धरा त्वरित. कृष्ण जे झाले रघुनाथ तुम्ही अगत्य चालवावे. मग शृंगार करुणे ते अवसरी सभेशी आली सत्यभामा नारी. तो श्रीराम रूप देखले नेत्री आश्चर्य करी मानसी. मग बोली जे माधवे हे जानकीचे रूप नव्हे. दर्पणी न्याळून पाहे बरवे मागुती यावे परतुनी. एरी परतली ते वेळा दुसरी अनेक शृंगार केला. दासीसी पुसे ते वेळा मने बरवा बरवा काय तियसी बोलत. दर्पणी न्याहाळी पुन्हा दासीसी पुसे ते वेळा मने बरा परतुनी. ऐरी परतले ते वेळा अनेक दुसरा शृंगार केला. दासीसी पुसे ते वेळा मने बाणला का वेशकी. श्रीरंगे म्हणे सुभद्रेसी वेगे आणावे जानकीसी. तब ते येऊने रनिवारासी काय बोलतेसी बोलत. चाल गे किती करसी शृंगार कोरडा दिसा बडीवार. तुझ पाचार तो श्रीधर म्हणून करी धरियले. तातडी झाली शृंगाराशी काजळ ठाई ठाई माखले मुखासी. तैसेची सुभद्रेची धरुणी वेगेची समोर सभेशी आणले. ते पाहुणी श्रीरंग म्हणारे पहाराले सोंग. झाला ते सत्यभामेचा गर्भभंग वाटे प्राणत्याग करावा. हस्ती सकल सभाजन सत्यभामा अधोवचन. मग बोले ते कमलोद्भव नंदन रुक्मिणी ते बोलवा. मग सत्यभामेशी म्हणे सर्वेश्वर तू तर आणि गोपी 16 सहस्त्र. रुक्मिणीच्या गृहात जाऊन सत्वर तीस घेऊन येईजे. मग सत्यभामे सहित सकल भीमकीच्या ते सदना आल्या.
ते वेळा. तो देखिली जनकी वेल्हाळा दिव्यरूप बैसली. तप्त हाटक वर्ण चारु गोत्री सुहास्य वक्त्री आकर्ण नेत्री. सत्यभामा देखुनी अंतरी आश्चर्य करीते वदा. शुभ्र कुंचकी शुभ्र वस्त्र कंठी शुभ्र मोती आहार. सर्व भूषणाने विराजे सुकुमार जे आदिमाया अवतरली. मग सत्यभामा बोले वचन तुम्हासी बोलजे ते जगज्जीवन. ऐकताचे अवश्य म्हणून हसंगती चालली. सभा मंडपी येऊन अर्धांगी बैसली विश्वजननी. राम मेघवर्ण जे सौदामणी अक्षय प्रभा झळकतसे. मग सर्वेश्वर म्हणे गरुडाते आता घेऊन येई तयाते. श्रीराम बोलविते तुम्हाते भेटावयासी आदरे. तव तो गरुडा दो वचन स्पंदो स्पंदुनी करी रुंदन. म्हणे तो आता माझा घेईल प्राण थोर निर्वाण मांडियले. मग कुमरासी म्हणे तुम्ही जाऊनी वेगे आणा वायुनंदन. तव ते म्हणती आम्हासी देखून पुढती सागरी बुडवितील. मग अक्रूर आणि उद्धव तयांसी म्हणे रमाधव माझा हनुमंत भक्तराव तुम्ही जाणून आणजे. सांगावे त्या ते गरुडासी आदरे घेऊन यावे तयासी. मग नमस्कारुने रघुपतीसी तिघे जण चालावे. पुढे बोल जाती उद्धव अक्रूर मागे हळूच येते खगेंद्र. उद्धवासे म्हणे तो वानर अति क्रोधे पाहतसे. दुरुनी बोलवला आधी पूर्ण विश्वासू नका दोघे जण. जो तो वृक्षावर शिता शोकहरण उन्मन्नेत नयन लाविले. समीप येऊनी उद्धव अक्रूर घालती साष्टांग नमस्कार. तैसाचे दुरून नमे खगेंद्र अंतरी भय वाटतसे. उद्धव अक्रूर म्हणती मारुती तुम्हासी ते बोलवितो अयोध्यापती. ऐसे ऐकताचे प्रेमे चित्ती न सावरे तया ते. उद्धव अक्रूरांच्या चरणावरी हनुमंत लोटला ते अवसरी. अलंगन दिदल्या ते नेत्री अश्रुधारा लोटल्या. मज सत्वर दावा रघुनाथा म्हणून पुढती पाय धरित. मग हनुमंताचे दोन्ही हस्त अक्रूर अद्र धरियले. पुढे सत्वर रिघे जाती मागे येत खगपती. मने मनी मने सभेशी रघुपती न देखता मारुती शोभेल. जरी हरी जाहला असेल कृष्णनाथ तरी मग करील हा अनर्थ. माझा जो पुरेल अंत ते मज निश्चित समजले. अद्भुत हरीची करणी द्वारका अयोध्या केली ते क्षणी. रामचरित्रे नितंबणे घरोघरी गाता ते. पुढे देखिले दिव्य मंडप सतेज सिंहासने बैसले रघुराज. ऐसे देखुने वायुधनुज लोटांगण घातले. दृष्टी देखता हनुमंत सप्रेम झाला सीताकांत. जैसा इंदू देखता सरितानाथ परमानंदे उचंबळे. रामपदी मस्तक ठेवी हनुमंत नयनोदके चरण शालित. दोन्ही हस्ते उचलून वायुसुत सीता धवे आलिंगला. मस्तकी ठेविला वरदहस्त. कुरवळीत मारुतीचा मुख मृगांक कंठीचा मुक्तिहार सुरेख. गळा घातिला तयांच्या वामांगी बैसली सीता सर्वांगी बैसविले हनुमंत. एरे चरणी ठेविला मात तो अद्भुत वर्णिला. वर तेथे पाहे जो अंजनी पुत्र तो श्रीकृष्णे देखे राजीव नेत्र. उद्धव अक्रूर रेवती वर द्वारका नगर पूर्वरत.
चंचल झाला अनिलसुत। मग काय बोलेल माधव। हनुमंता आठवावे ते हृदयात। रामा उतरीचा गोष्ट पै। की द्वापारी हनुम कृष्णावतार। ते तुज भेटी देईन साचार। मग बोले ते नळोद्भव पुत्र। होय साचार स्वामिया। श्री परी श्रीराम रूप धरुणी। मज बोलवावे ये क्षणी। ऐसे बोलता तो चक्रपाणी। अयोध्यानाथ बैसिजे। मग नाना उपचारिता तत्वता। रामे गौरविला हनुमता। म्हणे तुझे उपकार वायुसुता। कदा काळी न विसरे मी। तुवा लंकेसी केला प्रताप पूर्ण। ऐकताची चकित होय त्रिभुवन। तू मज आवडसी जैसा प्राण। नावडे आन पदार्थ पै। तो भीतरी झालिया पंक्ती। जवळी बैसुनी मारुती। भोजन करत रघुपती। सीता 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 सती वाढतसे। भोजने झालिया संपूर्णे। सभा बैसे रघुनंदन। हनुमंत उभा टाकला कर जोडून। म्हणे मज न विसरावे। सर्वेश्वर म्हणे मारुती। मी होईन अर्जुनाचा सारथी। तू ध्वजस्तंभी बैसे प्रीती। भूभार निश्चिती तारुहा। अवश्य म्हणे वायुकुमार। घातिला साष्टांग नमस्कार। पुढे तीर्थ पाहावया सत्वर। कपीवर चालिला। नारद म्हणे सीता शोकहरणा। मीही सवे येतो तीर्थाटना। नमोनिया जगन्मोहना। दोघे जण चालले नगराबाहेरी सीताकांत. जाऊनी बोलविला वायुसुत. सद्गदित झाला रघुनाथ. हनुमंत गेला देखुनी. नगर लोक झाले संतुष्ट. म्हणती मोठे टळले अरिष्ट. ब्रह्मानंद जनासी वरिष्ठ. आनंद करती गृही गृही. हनुमंताशी बोळविणे. परतून आला जगज्जीवन. वर्णित हनुमंताचे गुण. उद्धवाक्रूराजवळी पै. सत्यभामेचे यादव आणि सुपर्ण. या केले सर्वांचे गर्वहरण. भक्तांशी ते साधकाभिमान. म्हणून बिंदान केले हे. हरिविजय ग्रंथ जाण. हेची केवळ नंदनवन. नाना इतिहास वृक्ष घन. प्रेमरसे सदा फळे. ब्रह्मानंद द्वारकाधीशा। श्रीधर वरदा आदिपुरुषा। अक्षया अभंग्या विनाशा। निजदासाशी रक्षितु। इति श्रीहरिविजय ग्रंथ समस्त हरिवंश भागवत सदा परिसोत प्रेमळ भक्त 31मोऽध्याय गूढः। श्री कृष्णार्पणमस्तु। गोपाल कृष्ण भगवान की जय।